महाराष्ट्रामध्ये अखेर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची गोष्ट आता पुढे आली. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींचा सहावा हप्ता खात्यावर येण्यास सुरुवात झाली. त्याचा काल सकाळीच काही महिलांच्या खात्यावरती कुठे साडेचार हजार तर कुठे पंधराशे, कुठे एकवीसशे रुपये यायला सुरुवात झाली. त्याचा पुरावा आपण पुढे घेऊन आलो आहोत. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी आदेश त्वरित काढले आणि महिलांच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झाली. त्यामुळे आता शंभर टक्के सगळ्याच महिलांच्या खात्यात आजपासून पैसे यायला सुरुवात होईल. नेमके किती पैसे येणार आणि कुठे आले पैसे, कोणकोणत्या जिल्ह्यात काल सकाळपासून पैसे यायला सुरुवात झाली याची माहिती आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला आदेश दिले आणि त्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्रातल्या जवळजवळ सतरा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती पैसे आल्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचली आणि त्यांनी आपल्याला मेसेज देखील करून पाठवले आहेत. त्यामुळे किती पैसे आले याचा आपण आढावा घेणारच आहोत, मात्र ते जिल्हे कोणते हे देखील पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यांपैकी सतरा जिल्ह्यांतील महिलांच्या खात्यावरती काल काही लोकांना साडेचार हजाराचा हप्ता आला तर काहींना सहावा फक्त पंधराशे रुपयांचा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. त्यामुळे महिलांमध्ये आता एकंदरीत आनंदाचे वातावरण असल्याचं समजलंय. मराठवाड्यातील बीड, इकडे परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील काही महिलांच्या बँक खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झाली असून तिकडे विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यातील काही महिलांच्या बँक खात्यावरती पैसे आता आलेले आहेत. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यातील काही महिलांच्या खात्यावरती एकंदरीत साडेचार कुठे तर तीन हजार कुठे राहिलेले पैसे देखील आता महिलांच्या खात्यावरती आता जमा होऊ लागले आहेत. यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. बघूया आता कुठे आले पैसे, नेमका काय आहे तो पुरावा बघूया. मग महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यावरती काल सकाळीच नऊ वाजल्यापासून पैसे येण्यास सुरुवात झाली. Your account number is credited by R S साडेचार हजार रुपये थ्रो बाय ट्रान्सफर ऑन. बघा, हे पैसे त्यांच्या खात्यावरती आता यायला सुरुवात झाल्यामुळे महिलांना देखील आता आनंद झालेला आहे. सरकारने ते पैसे त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर केल्यामुळे नेमका एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी येणार याकडे देखील त्यांचं लक्ष लागलं होतं, परंतु सहावा हप्ता पंधराशे रुपयांचाच आता आलेला आहे. त्यामुळे उर्वरित महिलांच्या खात्यावर देखील हे पैसे पुढील दोन दिवसात त्यांच्या खात्यावरती येऊन जातील असेही सरकारने स्पष्ट केलेलं आहे. धन्यवाद.